नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. महिलांच्या सक्षमीकरणासाठी रोशनी महिला वस्तीस्तर संघ चा पुढाकार. साठ शिलाई मशीनचे वाटप पहिला टप्प्यात पन्नास तर दुसरा टप्प्यात साठ शिलाई मशीन वाटप संपन्न. नांदुरा, दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरातील रोशनी महिला वस्तीस्तर संघ यांच्या वतीने महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एक स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आला आहे. याच उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यांतर्गत आज एकूण साठ शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना स्वबळावर उभे राहण्यासाठी आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात हा मुख्य उद्देश ठेवण्यात आला आहे. आज झालेल्या कार्यक्रमात संघाच्या विविध महिला सदस्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. प्रमुख उपस्थित महिलांमध्ये नेहा शिरसाट, वैशाली काजळे, भावना सोनटक्के, एकादशी सोनवणे यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून स्वातंत्र्य महाराष्ट्र कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री रमेश सर राजपूत यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संघाच्या अध्यक्षा कविता घोपे आणि सचिव वर्षा तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. त्यांच्या नेतृत्वामुळेच महिलांच्या सक्षमीकरणाचा हा उपक्रम पुढे नेला जात आहे. कार्यक्रमाच्या वेळी बोलताना प्रमुख पाहुण्यांनी सांगितले की, महिलांनी स्वावलंबी होणे ही काळाची गरज आहे. अशा प्रकारचे उपक्रम समाजात महिलांना आत्मनिर्भर बनविण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. कार्यक्रमाचे समारोप करताना अध्यक्ष कविता घोपे यांनी उपस्थित महिलांना आश्वासन दिले की, आम्ही भविष्यातही महिलांसाठी नव्या योजना, प्रशिक्षण व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सर्वजणी आमच्यासोबत पाठीशी राहा, म्हणजे हे कार्य अधिक व्यापक होईल.